नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक्झाम पॉईंट या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण मराठी व्याकरणच्या नवीन टॉपिक उभयान्वयी अव्यय याला सुरुवात करणार आहोत. याच्या अगोदर आपण भरपूर असे मराठी व्याकरणचे टॉपिक बघितले, ते जे जर बघितले नसतील तर तुम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या सर्व व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तरी सर्व विद्यार्थ्यांनी तिथे जाऊन ते व्हिडिओ बघावे. चला तर मग सुरुवात करूया एकदम सोप्या ट्रिकने असणाऱ्या उभयान्वयी अव्यय या टॉपिकला. तर उभयान्वयी अव्यय म्हणजे दोन किंवा अधिक शब्द अथवा वाक्य जोडणारी अवकारी शब्दांना उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. पण या उभयान्वयी अव्ययांचे सुद्धा दोन प्रकार पडतात, एक प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय आणि दुसरा गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय. तर त्यातील आपण पहिला प्रकार बघू. तर पहिला प्रकार आहे त्याचा प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय. तर याला संयुक्त वाक्य सुद्धा असे म्हणत असतात, पण अर्थाच्या दृष्टीने जे दोन स्वतंत्र वाक्य जोडणे हे सुद्धा प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययाचे कार्य असते. पण प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययाचे सुद्धा खालीलप्रमाणे चार प्रकार पडतात. तर त्यातील पहिला प्रकार आपण बघू. तर समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय हा सुद्धा त्याचा प्रकार आहे प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययाचा. तर समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय म्हणजे पहिल्या वाक्यात जास्त भर टाकलेला असतो व ते वाक्य व, आणि, आणखी, न, नि, शिवाय, अनेक या शब्दांनी जोडलेले असते आणि या दोन्ही या शब्दांचा वापर करून हे दोन वाक्य जोडणे असते. तर आपण उदाहरणात बघूया. उदाहरण क्रमांक 1, वारा सुटला आणि पावसाला सुरुवात झाली. तर याच्यामध्ये आणि या समुच्चयबोधक उभयान्वयी अव्ययाचा वापर हे दोन वाक्य जोडण्यासाठी केला आहे. सुरुवातीला वारा सुटला आणि नंतर पावसाला सुरुवात झाली, ती क्रिया नंतर घडली, म्हणजे पहिल्या वाक्यावर ज्याच्यामध्ये जास्त भर दिलेला आपल्याला दिसून येतो. उदाहरण 2, रामूने काठी घेतली व कुत्र्याला मारले. अर्थ वला वनी दोन्ही बी वाक्य जोडलेले आहेत, म्हणजे व हा इथं समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय आहे. तर पहिल्या वाक्यामध्ये <clears throat> रामूने काठी घेतली या वाक्यावर जास्तीत जास्त भर दिलेला आहे, नंतर पुढील दुसऱ्या वाक्यावर कमी भर दिलेला आहे, म्हणजे हे वाक्य समुच्चयबोधक उभयान्वयी अव्ययाचे आपल्याला दिसून येते. पुढील प्रकार विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय. दिलेल्या शब्दांपैकी कोणत्याही एकाला पसंती दिलेली असते त्याला विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय म्हणतात. म्हणजे दोन वाक्यामध्ये विकल्प हा दाखवलेला असतो आणि ते वाक्य अथवा, वा, की, किंवा, अगर या शब्दांनी जोडलेले असते. त्याचे उदाहरण सुद्धा आपण बघूया. तुला चहा हवा की कॉफी, म्हणजे याच्यामध्ये चहा आणि कॉफी यांची तुलना केलेली आहे, म्हणजे त्याच्यामध्ये विकल्प दाखवलेला आहे की चहा हवा की कॉफी आणि उभयान्वयी अव्यय कीने त्याला जोडलेले आहे. उदाहरण क्रमांक 2, देह जावो अथवा राहो. याच्यामध्ये अथवा या विकल्पबोधक उभयान्वयी अव्ययाने हे वाक्य जोडलेले आहे. याच्यामध्ये देह जावो अथवा राहो याच्यामध्ये विकल्प दाखवलेला आढळून येतो. तर तिसरा प्रकार बघूया आपण प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचा, न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय. तर न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय म्हणजे पहिल्या वाक्यात काही उणीव असेल तर तिचा जो कमीपणा आहे तो दाखवलेला असतो. तर दुसऱ्या वाक्य परंतु ते वाक्य जोडताना परंतु, पण, बाकी, किंतु, परी या शब्दाने दाखवलेला असतो. आपण उदाहरण बघू. तर उदाहरण क्रमांक 1, त्याने अभ्यास केला परंतु तो नापास झाला. परंतु हे न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय आहे आणि येथे हे दोन वाक्य त्या उभयान्वयी अव्ययाने जोडलेले आपल्याला दिसून येतात. त्याने अभ्यास केला परंतु तो नापास झाला. उदाहरण क्रमांक 2, मरावे परिकीर्तिरूपी उरावे. तर परी या उभयान्वयी अव्ययाने हे शब्द जोडलेले आपल्याला दिसून येते. पुढील प्रकार परिणामबोधक उभयान्वयी अव्यय म्हणजे प्रधानत्व सूचक या उभयान्वयी अव्ययाचा शेवटचा प्रकार परिणामबोधक उभयान्वयी अव्यय. तर परिणामबोधक उभयान्वयी अव्यय म्हणजे पहिल्या वाक्यातील घटनेचा किंवा कृतीचा परिणाम हा दुसऱ्या वाक्यात दाखवलेला असतो. म्हणजे पहिल्या वाक्यात जी घटना घडली, ती कृती घडली, तिचा जो परिणाम आहे म्हणजे त्याचा जो आशय आहे तो दुसऱ्या वाक्यात आपल्याला दाखवलेला असतो. तो आजारी होता म्हणून शाळेत आला नाही. म्हणजे पहिल्या वाक्यात जी कृती झाली म्हणजे तो आजारी होता, नंतर तो म्हणून तो शाळेत गेला नाही, हे याच्यामध्ये दाखवलेलं आपल्याला दिसून येते. उदाहरण क्रमांक 2, तिने मनापासून अभ्यास केला नाही. तिने मनापासून अभ्यास केला नाही. सॉरी मित्रांनो, हे वाक्य इथं गलत आलेलं आहे, हे वाक्य इथं जोडलेलं नाही आहे, लक्षात. ठीक आहे. पुढील प्रकार गौणत्वसूचक उभयान्वयी अवयव. तर हा उभयान्वयी अव्ययाचा दुसरा मुख्य प्रकार गौणत्वसूचक उभयान्वयी अवयव, याला मिश्र वाक्य सुद्धा असे म्हणतात. यामध्ये गौण किंवा मुख्य वाक्य ओळखण्यासाठी प्रश्न विचारलेला असतो. प्रथम वाक्य प्रधान वाक्य असते, तर दुसरं वाक्य गौण वाक्य असते. या दोघांनी मिळून हे मिश्र वाक्य तयार होते. मिश्र वाक्य म्हणजे गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचं वाक्य. याचे सुद्धा पुढील 4 प्रकार पडतात, ते आपण बघू. त्यातील पहिला प्रकार आहे स्वरूपबोधक उभयान्वयी अवयव. स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय म्हणजे मागील शब्दांचा खुलासा, एखाद्या वाक्याचे स्वरूप, एखाद्या व्यक्तीचे म्हणणे हे गौणत्व वाक्यात दिलेले असते. ते उदाहरण क्रमांक 1 पाहू. संभाजी म्हणून शिवाजी एक पुत्र होता, म्हणून या शब्दांना हे वाक्य जोडलेलं आपल्याला दिसून येते. 1 किलोमीटर म्हणजे 1000 मीटर म्हणजे या शब्दाने हे दोन वाक्य जोडलेले आहे आणि पहिल्या गोष्टीचे म्हणणे किंवा खुलासा दुसऱ्या वाक्यामध्ये दाखवलेला आपल्याला दिसून येतो. पुढील वाक्य, उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय हा गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचा दुसरा प्रकार आहे. प्रधान वाक्याच्या कृतीचा हेतू गौण वाक्यात दाखवलेला असतो. तर याचे उदाहरण आपण बघू. उदाहरण क्रमांक 1, चांगले गुण मिळावेत म्हणून ती अभ्यास करते. चांगले गुण मिळावेत म्हणून ती अभ्यास करते. म्हणून या शब्दाने हे दोन वाक्य जोडलेले आपल्याला दिसून येतात. म्हणजे पहिल्या वाक्याची जी कृती आहे ती दुसऱ्या वाक्यात दाखवलेली आहे. ज्याला मुंबईला जपायचे आहे सबब तो शाळेला येणार नाही. म्हणजे त्याला मुंबईला जायचे आहे म्हणून तो शाळेला येणार नाही. तिसरा प्रकार संकेतबोधक उभयान्वयी अव्यय. गौण वाक्यात संकेत दाखवलेला जातो पण प्रधान वाक्यात त्याचा परिणाम दिलेला असतो. म्हणजे याच्यामध्ये उलटा आहे की दुसऱ्या वाक्यात त्याचा संकेत असतो पण पहिल्या वाक्यात त्या परिणाम म्हणतो आणि ते वाक्य जर, तर, म्हणजे, की, तर या शब्दांनी जोडलेले आपल्याला दिसून येते. उदाहरण क्रमांक 1, जर अभ्यास केला तर पास व्हाल. हे वाक्य कशाचे आहे? तर संकेतबोधक उभयान्वयी अव्ययाचे हे वाक्य आहे. दुसरं, पास झालो की पेढे वाटेल, म्हणजे परिणाम पहिल्या नंतर त्याचे संकेत दिलेला आहे आणि की या गौणत्वसूचक संकेतबोधक उभयान्वयी अव्ययाने ते जोडलेला आपल्याला दिसून येते. उभयान्वयी अव्ययाचा सगळ्यात शेवटचा प्रकार कारणबोधक उभयान्वयी अव्यय आणि गौणत्वसूचकचा सुद्धा शेवटचा प्रकार कारणबोधक उभयान्वयी अव्यय. कारणबोधक उभयान्वयी अव्यय म्हणजे प्रधान वाक्यातील घटनेचे कारण दर्शवणारे गौण वाक्य जोडलेले असते. म्हणजे प्रथम पहिल्या ज्या वाक्यामध्ये ते घटना दाखवलेली आहे तिथल्या जोडणारे गौण वाक्य तिथं लिहिलेले असते आणि ते वाक्य कारण, का, की या शब्दांनी सुद्धा जोडलेले आपल्याला दिसून येते. तर उदाहरण क्रमांक 1, त्याला शिक्षा झाली कारण त्याने चोरी केली. हे सुद्धा कारणबोधक उभयान्वयी अव्ययाचं वाक्य आहे. भारत सामना जिंकला कारण खेळाडूंनी चांगल्या धावा केल्या म्हणून भारत हा सामना जिंकला, असे हे उदाहरण त्यामधून येते. नक्कीच विद्यार्थ्यांना तुम्हाला हे शॉर्टकट ट्रिकने शिकलेलं उभयान्वयी अव्ययाचं प्रकरण तुम्हाला समजलं असेलच. म्हणून असेच नवीन नवीन क्लास बघण्यासाठी आणि रेल्वे भरती 2024ची तयारी करण्यासाठी एक्झाम पॉईंट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि या सर्व व्हिडिओच्या नोट्स आणि इतर स्पर्धा परीक्षा बाबतीत माहिती मिळवण्यासाठी आमच्या टेलिग्राम चॅनल एक्झाम पॉईंटला जॉईन व्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.